मंडळी, 100 वर्षांनी दुर्मिळ असा राजयोग जुळून येतोय, ज्यामुळेच 8 राशींना येणारा काळ कल्याणदायी, कल्पनेच्या पलीकडे लाभ देणारा, अपार यश देणारा आणि भरघोस भरभराट देणारा असणार आहे. कोणता आहे असा तो दुर्मिळ राजयोग आणि त्या 8 राशी कोणत्या आहेत, त्यांना कशा प्रकारचा लाभ होणार आहे, चला जाणून घेऊ. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये 5 ते 6 राजयोग जुळून येत आहेत. या राजयोगांचा काही राशींना अगदी वरदान काळासारखा लाभ मिळू शकतो. पण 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 हा वरदानासारखा जो काळ आहे त्याचा लाभ करून घेणं सुद्धा आपल्या हातात आहे. कारण संधीचं सोनं करणं कशाला म्हणतात त्याचा अनुभव तुम्हाला येईल. संधी तर येतील, पण प्रयत्न तुम्हालाच करावे लागतील, तरच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतील. आणि मग त्या संधीचं सोनं कसं करायचंय तेही बघूया. येणाऱ्या काळात राजयोग आणि शुभयोग जुळून येत आहेत. ते कोणते ते आधी बघू आणि मग कोणत्या राशींना कसा लाभ होणार आहे, त्यांनी संधीचं सोनं कसं करायचंय ते बघूया. चंद्र आणि मंगळ या दोन ग्रहांच्या युतीने महालक्ष्मी राजयोग जुळून येतोय. तसंच काही दिवसांनी नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य तुळ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सूर्य आणि मंगळ या दोन्ही ग्रहांच्या युतीने आदित्य मंगल राजयोग जुळून येतोय. तसंच मीन राशीत असलेल्या शनीचा केंद्र त्रिकोण राजयोग जुळून येतोय. काही दिवसांनी गुरु महाराज, गुरुग्रह जो आहे तो कर्क राशीत प्रवेश करणार आहे आणि ज्याला म्हटलं जातं हंस राजयोग. त्याचबरोबर रुचक योग सुद्धा जुळून येतो आहे आणि 100 वर्षांनी असे सगळे योग एकत्र येत असल्याचं म्हटलं जात आहे आणि म्हणूनच त्याचा परिणाम सगळ्याच राशींवर होणार आहे, पण काही राशींना लाभच लाभ बघायला मिळणार. बास झाला आता काही राशी, काही राशी, आता आम्हाला त्या राशी सांगा. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मंगळ आणि गुरुग्रहाच्या शुभ संयोगामुळे मेष राशीच्या लोकांच्या कौटुंबिक जीवनात शांती आणि सौहार्द पाहायला मिळेल. या काळात आर्थिक परिस्थिती सुधरेल. वाहन किंवा घर खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत. नवीन लोक भेटतील, त्यांच्याकडून सुद्धा फायदा होण्याची शक्यता आहे. घरात आनंद असेल. विद्यार्थ्यांना सुद्धा या काळात यश मिळेल. पुन्हा एकदा मी सांगू इच्छिते, जेव्हा राजयोग जुळून येतात किंवा काही चांगले योग असतात तेव्हा त्या योगांचा फायदा करून घेणं आपल्या हातात असतं. आपण काहीच केलं नाही तर आपल्याला काहीच अनुभवायला येत नाही आणि मग आपण म्हणतो की राशी भविष्यात जसं सांगितलं जातं तसा अनुभव काही आम्हाला येत नाही. आपल्या अवतीभोवती असणाऱ्या संधी ओळखायच्या आणि त्या संधींचा फायदा घ्यायचा हे तर माणसालाच करावं लागतं. पण ह्या ग्रहमानामुळे इतकं नक्कीच होतं की त्या संधी निर्माण होतात किंवा ते योग आपल्याला आपल्या प्रयत्नांना यश मिळवून द्यायला मदत करतात. जर कुणाला असं सांगितलं असेल की तुमचे लग्नाचे योग आहेत, तर त्या व्यक्तीने स्थळं तर बघायला हवेत, स्थळं तर शोधायला हवेत, येणाऱ्या स्थळांना प्रतिसाद तर द्यायला हवा. त्यांनी काहीच नाही केलं तर आपोआप त्याला उचलून कोणी लग्नाच्या बोल्यावर चढवणार आहे का, बसवणार आहे का? असं तर होत नाही. योग फलित होण्यासाठी आपले प्रयत्नसुद्धा आवश्यक असतात. आता वळूया लाभ होणाऱ्या दुसऱ्या राशीकडे, मिथुन राशीकडे. या काळात वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभसुद्धा तुम्हाला होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी प्रभाव वाढेल, आर्थिक लाभाची संधी मिळेल, अडकलेले पैसे परत मिळू शकतात.
वैवाहिक जीवन आनंदी राहू शकेल. जोडीदाराचीही प्रगती होऊ शकते. या काळात अधिक लोकप्रिय व्हाल तुम्ही. वडिलोपार्जित व्यवसायातून नफा मिळण्याची शक्यता आहे. मेहनतीचं फळ मिळेल. नवीन संधीसुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध होतील. त्या संधींचा फायदा मात्र तुम्हाला करून घ्यावा लागेल. कर्करास. महालक्ष्मी राजयोग जो जुळून येतोय तो कर्क राशीसाठी अनुकूल ठरेल. सुखसोयी, विलासिता वाढू शकेल. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली जी काही तुमची कामं होती ती पूर्ण होण्याच्या मार्गावर असतील. पदोन्नती, पगारवाढीची संधी मिळू शकते. कुटुंबासोबत संस्मरणीय ठिकाणी वेळ घालवण्याची संधी मिळेल. पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल, ज्यामुळे बचत वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा चांगला नफा मिळण्याच्या संधी या काळामध्ये मिळू शकतात. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. आर्थिक परिस्थिती सुधारेल. कामातील अडथळे दूर होतील. कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. मालमत्ता किंवा वाहन खरेदीची योजना तुम्ही आखू शकता. व्यावसायिकांना त्यांचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. या काळात पैसे कमवण्याची नवीन संधी निर्माण होईल. वृश्चिक रास. व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल राहील. कठोर परिश्रम योग्य परिणाम देतील. लॉटरीपासून मात्र दूर राहा. लॉटरीच्या भानगडीत वृश्चिक राशीच्या लोकांनी या काळात पडू नये. परंतु शेअर बाजारातील गुंतवणूक मात्र लाभदायी ठरू शकते. मानसन्मान वाढेल. संशोधन क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ चांगला ठरू शकतो. धनुरास. या काळात उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचं नवीन साधन सापडू शकतं. आर्थिक परिस्थिती सुधारेल. गुंतवणुकीमुळे फायदा होईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग आहेत. भांडवली गुंतवणुकीमुळे नफा मिळू शकतो. संधीचा फायदा घेण्यात यशस्वी व्हाल. शेअर बाजार आणि लॉटरीमधून सुद्धा धनुराशीच्या लोकांना फायदा मिळू शकतो. मकर रास. काम आणि व्यवसायात लक्षणीय प्रगती मकर राशीचे लोक करतील. नवी नोकरी मिळू शकते. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. शेअर बाजार किंवा मालमत्तेशी संबंधित निर्णय फायदेशीर ठरतील. समाजात तुमचा आदर वाढेल. दीर्घकाळापासून रखडलेली कामं पुन्हा एकदा वेग घेऊ शकतील. परदेशी व्यापार, नोकरी किंवा गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो. अचानक आर्थिक लाभ शक्य आहे. आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढेल. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ मोठा नफा मिळवून देऊ शकतो. मीन रास. धार्मिक कार्यात आवड वाढू शकेल. मानसिक शांतता लाभेल. संपत्तीत वाढ होऊ शकते. आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. जे लोक बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात आहेत त्यांना यश मिळू शकतं. जीवनाच्या अनेक क्षेत्रात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. दीर्घकालीन समस्या सोडवल्या जातील. मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि उत्साही वाटेल. मन आनंदी असेल आणि सामाजिक आदरसुद्धा वाढेल, मान सन्मान वाढेल. परंतु कोणत्याही गोष्टीत घाई करणं टाळा, अन्यथा नुकसान होऊ शकतं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.